कीर्तन सेवा इथं झाली म्हणजे एखाद्या महाविद्यालयात कीर्तन होणं, एखाद्या प्राध्यापिकेनं सांगणं आणि त्यासाठी इतक्या तरुण वयाच्या श्रोत्यांनी बसून राहणं ही गोष्ट तशी दुर्मिळ आहे. नाईलाजानं का होईना तुम्ही बसलात ही आनंदाची गोष्ट आहे. कारण खेड्यापाड्यामध्ये कीर्तनकार ज्यावेळेस कीर्तन सांगतात, जीवन म्हणजे काय वगैरे, त्यावेळेस जीवनाच्या पलीकडे गेलेले सगळे माणसं ऐकायला असतात आणि ज्यांना खरी ऐकण्याची गरज आहे ते कुठं पानटपरीवर उभे आहेत. आता कधी एकदाचं कीर्तन सुटतंय वगैरे, तर आपल्याकडं सोहळा असतो, त्यातून फार काही मिळावं असं कोणाला वाटत नाही. पण मी ताईंचं मनापासून अभिनंदन करतो, कारण कीर्तन हा प्रकार गद्य आणि पद्य कथाकथनाचाच आहे, अतिशय सुंदर पद्धतीनं. पण तुम्ही व्यावसायिक तुमचं कीर्तन चालणार नाही, कारण ते खूप सोजवळ आणि चांगलं आहे. त्यात उड्या माराव्या लागतात, विनोद असतात, फार ते म्हणजे गंमत, म्हणजे तमाशा आणि कीर्तनाचा फील एकदाच आला पाहिजे. असे कीर्तनं सध्या जोरात चालतात. परंतु तुमचंही मनापासून अभिनंदन. आमचे परीक्षक साहेब बोलले, अतिशय छान या मुलांनी, खरं म्हणजे स्पर्धेमध्ये जे सांगितलं जातं, आपण असताना सुद्धा हेच होतं की स्पर्धेत असं काहीतरी सांगायचं की काहीतरी संदेश गेला पाहिजे, म्हणजे परीक्षकांवर प्रभाव पडतो आणि माझा नंबर येतो. माझ्या संदेशानं फार कुणाचं भलं व्हावं असा त्यात हेतू नसतो, परंतु ती मनोवृत्ती अशी असते की स्पर्धा आहे, यातून काहीतरी बोध झाला पाहिजे. आणि आता प्रत्येकजण जो ज्येष्ठ आहे, ज्याला विचारवंत म्हटलं जातं, विद्वान म्हटलं जातं, साहित्यिक म्हटलं जातं, त्याचं एकच काम आहे, त्याला बोलवलं की तो काहीतरी या समाजाला संदेश देण्याचा प्रयत्न करतो, गरज नसताना. म्हणजे तरुण पिढी बिघडलेली आहे हे प्रत्येकाचं ठरलेलं वाक्य आहे. तुम्ही तुमचा काळ जर आठवला तर त्या काळाच्या पटलावर तुम्ही जास्त बिघडलेले होतात, पण ते त्यांना आठवत नाही, कारण आमची पुढची पिढी आमच्यापेक्षा समृद्ध आहे, ती विचारानं समृद्ध आहे, चांगली आहे. मग नुसतंच प्रत्येकानं येऊन बिघडलं बिघडलं म्हणायचं, तुम्ही आईला सांभाळत नाही, तुम्ही वडिलांना सांभाळत नाही, तरुणांवर आरोप करायचा. म्हणजे विचार करा, एखादा तरुण रात्री उशिरानं येतोय आणि तो आला की वडिलांनी त्याचा वास घ्यायचा, संशय येतो म्हणून आला की वास घ्यायचा, तो बिचारा निर्व्यसनी आहे. पण जर वडील रोजच वास घेत असतील तर त्यांचा अपेक्षाभंग कुठवर करायचा असेल त्याला वाटू शकतो की एकदाच यांचं समाधानच आपण करून टाकू. तर तुम्ही किती बिघडलेले बिघडलेले म्हणून त्यांना किती बिघडवणार आहात. तर हे विनाकारण जे सध्या स्तोम माजलेला आहे की संदेश द्यायचा, उपदेश द्यायचा. मगाशी माझी ओळख करून देताना मला वाटतं मॅडम किंवा सर म्हटले असतील की ते विनोदी कथा सांगतात. मी सुद्धा सुरुवातीला गंभीर कथा सांगायचो, पण मला श्रोत्यांनी सांगितलं की आपल्याकडं खूप मोठी संत परंपरा आहे, जो समाज सुधरवायचा होतो तो त्यांनी सुधरवलेला आहे, तो फक्त तुम्ही टिकून ठेवा, जास्त उपदेश बोध करणं किंवा फार क्रांती करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. सगळं झालेलं आहे आणि ते झालेलं आहे त्या परिस्थितीत तुम्ही आहात, ते फक्त टिकवण्याचं काम तुम्ही करा. आणि मग लोकांना काय पाहिजे तर आनंद पाहिजे. आणि मी दुसरं असं की जे जेवढे विनोदी कथाकार आहेत तेच महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झाले. मग माडगुळकरांची शाळेवरची कथा असेल, शंकर पाटलांची धिंड असेल, पुलंचा तर काय विषय नाही, दमा मिरासदार असतील, आत्रे कथा सांगायची, आता आप्पासाहेब खोत कसा सांगतात, खूप मोठी परंपरा मोठी आहे. आणि त्या ते सगळे साहित्यावर पोचलेले, त्यांची प्रतिभा ही साहित्यानं प्रचंड उल्लसित झालेली होती. म्हणजे तुम्हाला सांगतो, पुलंचा तर विषय नाही, आपण किती बेळगावला ते मराठीचे प्राध्यापक होते काही दिवस, आणि ते नंतर एकदा गेले तिथं, म्हणजे आपण या कॉलेजमध्ये होतो म्हणून ते गेले, आणि तिथं एक प्राध्यापिका होत्या मराठीच्या विभाग प्रमुख, तर ते त्यांना भेटले, म्हणे मराठी विभागाचं काय चाललंय, म्हणजे आता किती जण आहात काय, तर ते म्हटले आम्ही चौघ जण आहोत आणि चौघेही महिला आहेत प्राध्यापिका. तर पुलं म्हटले मग पुरुषांचं मराठी कोण शिकवतं? आता विचार करा, हे हे जे त्यांच्या बोलण्यातून यायचं, मग नुसतंच काहीतरी गांभीर्यानं समाजाला सांगत राहण्यापेक्षा तुम्ही ऊस खायला देता, त्रास होतो, ओठ कापतात, दात पडतील भरोसा नाही, तो माणसं पूर्ण खातही नाही, त्यापेक्षा त्याचा रस करून जर दिला तर ही साहित्याची परिभाषा आहे की तुम्ही जसं जसं सोपं द्याल त्याचा आरोग्याला उपयोग आहेच, पण तुम्ही कसं देता त्याला फार महत्त्व आहे. खूप काहीतरी निबिड जंगलामध्ये घुसलेलं आहे आणि आता माणसं बोलवली की मी किती विद्वान आहे हे त्यांना दाखवायचं असतं, श्रोत्यांचं काय होतं हा फार. आता आज तुमची सहनशीलतेचे कमाल आहे, म्हणजे पन्नास पंचावन्न जणांच्या कथा तुम्ही ऐकल्या आणि पुन्हा आमच्या सगळ्यांचं ऐकायचं, म्हणजे आता ती श्रवण भक्ती तुमची किती श्रवणशक्ती राहिली तो विषयच नाही, पण आता नाईलाज आहे. आपल्याकडे पारितोषिक नावाचा एक विषय आहे प्रलोभन दाखवण्यासाठी, आणि तो आम्ही सगळ्यात शेवटी देतो. आणि पारितोषिक मिळत नाही तोपर्यंत सगळ्या स्पर्धकांचं मत परीक्षकांविषयी खूप चांगलं असतं की यांचे इतके प्रसादला अनुभव आहे, नाटक जर पहिलं आलं तरच परीक्षक चांगले होते, नाही आलं तर हे कुठून तरी वशिल्यानं आलेले होते, असं ते परीक्षक म्हणजे परिस्थिती सापेक्ष त्याच्याविषयी मत बदलले जातात. तर या स्पर्धेमुळं आमच्या मुलांच्या मध्ये जे सुप्त गुण आहेत, कथा आणि कथाकथन तुम्हाला सांगतो फार मजेशीर आहे. भाषण, कथाकथन आणि एकपात्री प्रयोग हे तीन विषय आहेत. भाषण म्हणजे ते वृक्ष असू शकतं, त्यांना ते ठसवायचं की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं. एक पात्री प्रयोग म्हणजे फार विविधता त्यामध्ये येते, म्हणजे माझी बायको असं म्हणाली लगेच बायकोचा आवाज काढायचा, किंवा मग आक्रस्ताळेपणा, तो थयथयाट करायला लागला की लगेच थयथयाट करायचं. कथाकथनामध्ये अशी काही गरज नाही. तुम्ही कायिक अभिनयापेक्षा तुमचा वाचिक अभिनय जर सुंदर असेल आणि चेहरा, त्या मुग्धा इथं आली किती ती म्हणजे त्या मुलीला किती सेन्स आहे, एकतर तिला माहीत आहे नाव पुकारणार आहे, ती इथं नव्हती, ती बाहेरून आली, म्हणजे ती आत्ताच किती सराईत सराईत कथाकार किंवा व्याख्याती असं आपण म्हणतो की नाव जसं ते नवरीचे मामा नवरीचे मामा, मग तो येतो, तो ते विनाकारण लपलेला असतो, काही कारण नसतं. आता मामा असण्यात काय, पण ते असं मी मामा आहे मामा आहे आता तसं ती अशी छान रुबाबात आली, छान तिनं बोलक्या चेहऱ्यानं तीन चार वाक्यातच सगळा सारावून सांगितलं. म्हणजे खरोखर तिचं अभिनंदन केलं पाहिजे. तर ही या नवीन पिढीमध्ये एवढं काही आहे म्हणून सकारात्मक आपण त्यांच्याकडे पाहायला पाहिजे. कथा तुम्हाला सांगतो, कथेमध्ये टायमिंग असणं फार महत्त्वाचं आहे की तुम्ही जर, आणि त्यात विनोद, कथा विनोदी असेल तर टायमिंग असणंच महत्त्वाचं आहे. जसं विनोदाचं तुम्हाला सांगतो, हे बॅच लावतो. मी गॅदरिंगला गेलो होतो आणि गॅदरिंग संपल्यानंतर अशा तीन चार मुली धावत आल्या. तर मी त्यांना म्हटलं की मला आता अजिबात वेळ नाही, मी तुम्हाला सह्या वगैरे काही देणार नाही. तर ते म्हटले सह्यांचा विषयच नाही, बॅच काढून. आमच्या मुख्याध्यापिकेने सांगितले जर पाहुण्याबरोबर बॅच गेला ते करावं गेला. आता आम्हाला हे फार अनुभव आहे. अहो कधी कधी दिलेल्या शालीकडे सुद्धा नुसतंच पाहावं लागतं. प्राचार्य साहेबांनी शिपायाला सांगितलेलं असतं, पाहुणे गेले की घडी घालायचं, कपाटात ठेवायचं, पुन्हा उद्या आपल्याकडे कार्यक्रम आहेच नाही का, मजा असतं. ते मारी बिस्किट देतात पाहुणे आल्यावर, म्हणजे आपल्याकडचा विषय वेगळा आहे. ते मारी बिस्किटच का देतात, तर एक तर ते तोंडात मावत नाही, दुसरं त्याला चव नाही, आणि ते पाच पाच वर्ष टिकतात. म्हणजे पाहुण्याने एक खाल्लं की पुन्हा पुन्हा कपाटात ठेवायचं, आणि पाच वर्ष तो पाहुणा पुन्हा बोलवायचा नाही ना, त्याला आठवत अरे तीन वर्षापूर्वी हाच पाहुणा. या सगळ्या कथाच आहे, कथा कुठं नाहीत. हे जे टायमिंग असतं ते मी मी ज्या कथा सांगितल्या, म्हणजे आम्ही एसटीत प्रवास करायचो, ते एसटीतल्या कथा होत्या, काही पाहिलेल्या गमती होत्या. तुम्हाला सांगतो, एसटीमध्ये दरवाजामध्ये गर्दी असते आणि त्या गर्दीमध्ये एक स्त्री पटकन राणा भीमदेवी थाटामध्ये वर चढली आणि तिनं आपल्या पतीला घेण्यासाठी हात असा पुढे केला, तर तिच्या हाताला धरून दुसराच कोणीतरी वर चढला. आता हा कथेतला विनोद जरी वाटला तरी अशा गोष्टी घडतात आणि कथा म्हणजे हेच असतं. बरं, मग काही गंभीर माणसं म्हणतात यात विचार कुठे? आता प्रत्येक याच्यात जर विचारच पाहिजे तर जगणं अवघड होईल. काय विचार द्यायचे ते तुम्ही द्या, आणि ते काय देण्यासारखे नसतातही. आता मॅडमनं कीर्तन केलं, मी कीर्तन करू शकत नाही, म्हणजे मी कीर्तनात जाऊन बोलू शकतो, पण मी कीर्तन का करत नाही? माझं वर्तन तसं नाही आणि मला तिथं गेल्यावर लाज वाटेल की मी या लायकीचा नसताना काय या लोकांना सांगतोय विनाकारण. तर हे हे सेन्स आपल्याला पाहिजे. मध्यंतरी एक कथा मी लिहिली होती, तुम्हाला सांगतो, तुम्ही सुद्धा ती वाढवू शकता. कथेमध्ये लवचिकता असावी, पात्रामध्ये लवचिकता असावी. एका डॉक्टरांचा दवाखाना, आता कोठारी साहेब आपला विषय नाही, एका डॉक्टरांचा दवाखाना चालत नसतो, ते गॅलरीत उभे असतात, कधी पेशंट येईल वगैरे. कंपाऊंडर त्यांना सांगतो की डॉक्टर साहेब ते पेशंटचं जाऊ द्या, माझा पगार कधी करता? तर डॉक्टर सांगतात तू एकदा आजारी पडत्या गोळ्या औषधात तुझा पगार वगैरे निघून जाईल.
आणि त्याच्यासमोर एक धोब्याचं दुकान असतं, ते मात्र अगदी हाऊसफुल चाललेलं असतं. म्हणजे धोबी, ड्राय क्लिनर्स वगैरे अनेक पुरुष पिशव्या घेऊन येतात, म्हणजे वर एक दोन पॅन्ट्स असतात आणि खाली सगळ्या साड्याच असतात. तर असे आपल्याला अनुभव आहे त्याचा, तर ते काही सांगायला नको. मग ते तो सांगतोय अशिक्षित धोबी इतकं त्याचं दुकान चालतंय, माझा दवाखाना चालत नाही, तो कपडे धुतोय. पण आपण काय केलं पाहिजे, आपण मेंदू धुतले पाहिजे. लोकांचे मेंदू धुण्याची फार गरज आहे सध्या. मग आपण त्यांनी दोन वर्ष रिसर्च केलं की माणसाचा मेंदू काढून घ्यायचा, त्यात तो माणूस सांगेल तशी भावना भरायची आणि तोपर्यंत त्याला यांत्रिक मेंदू बसवायचा आणि त्याचा मेंदू त्याला परत देऊन टाकायचा. मग ते पुढारी आले उद्घाटनाला. मग पुढारी म्हटले आम्ही कुठेही गेलो की आमचं योगदान असतं. तर डॉक्टर म्हटले तुम्ही काय तुमचं एकतर मेंदू धुवायला देऊ नका, म्हणजे पहिल्यांदाच एवढं अवघड काम आम्हाला सांगू नका. बरं, पहिला मुद्दा त्यात मेंदू डोक्यात असेल याचाच भरोसा नाही, असला तरी त्यात काय काय असेल त्यापेक्षा नको. आणि मग ते त्यांचं ते सुरू होतं, सगळे मेंदू लटकवले जातात, फॅन्टसी आहे, ज्या त्या रक्तगटाचं रक्त त्याला पुरवलं जातं. आणि मग तरुण कुणी प्रियकर मला प्रियशी मिळावी, कुणी म्हातारे माणसं मला घरच्यांनी सांभाळावं, अशी वेगवेगळ्या भावना सगळे मेंदू तिथं चिठ्ठ्या लावलेल्या असतात. आणि ती जी लॅब सांभाळणारी मुलगी आहे तिचं आणि डॉक्टरांचं एके दिवशी भांडण होतं. डॉक्टर तिला कामावून काढून टाकतात, ती संतापते आणि ती जाताना सगळ्या हुक्सवरचे मेंदू बदलून जाते. म्हणजे हा तिकडे तो इकडे, आणि मग त्या शहरामध्ये त्या गमती सगळ्या सुरू होतात. म्हणजे शिक्षकाच्या डोक्यात पोलिसाचा मेंदू जातो, पोलिसाच्या डोक्यात शिक्षकाचा मेंदू जातो. आणि मग तो शिक्षक ज्यावेळेस पोलिसाचा मेंदू घेऊन वर्गात जातो, काय झालं असेल, हे कुठलं ठाणं आहे, अभ्यास केला नाही तर बदडून काढील, लाथानं तुडवील, सगळं तो पोलिसी खाक्या त्या. तुमच्याकडे किती शिक्षक आहेत? शिक्षक नाही म्हणे, चार लेडी कॉन्स्टेबल आहेत वगैरे असं. आणि तो शिक्षक इकडं चोराला सांगतो की हे चोरी करणं वगैरे हे सुसं सुसंस्कृतपणाचं लक्षण नाही आहे, तुला जर समाज घडवायचा असेल तर असं उपयोगाचं नाही चोरी करून वगैरे. तर हे हे मग खूप तुम्ही विचार करा, कुणाचा मेंदू कुणाच्या डोक्यात घालायचा, मम्मीचा पप्पाच्या घाला, पप्पाचा मम्मीचा घाला, एक दिवस काय होतं तुम्ही बघा, ज्याचे त्याचे विचार करण्याची क्षमता आहे. त्यात मी मग अनेक घटना लिहित गेलो. जसं की एका न्हाव्याच्या डोक्यामध्ये एका बॉलरचा मेंदू गेला, न्हाव्याच्या डोक्यामध्ये. मग तो दुकानात असा उभा राहायला, गिराईक बसलं, मग त्यानं बॉल फिरवावा असा फेस त्याच्या सगळ्या चेहऱ्याला लावून घेतला. मग चेंडू घासतात पॅन्टवर तसा वस्तारा पॅन्टवर घासला. मग रनअप घ्यायला तो दुकानाच्या दरवाजात गेला. मग ती फेसाची वाटी त्यानं पायाजवळ टाकली खून म्हणून. आणि मग तो धावत आला आणि त्यानं त्या गिऱ्हाईकाची मुंडी पकडली आणि त्याला विचारलं, राऊंड the wicket घेऊ की ओव्हर the wicket घेऊ? गिऱ्हाईकानं सांगितलं कुठूनही घे पण एकदा सुरू करतो. आणि मग त्यानं सुरू केलं, मग त्याच्या तोंडात ती क्रिकेटचीच भाषा यायला लागली, तुमच्या मिडॉनमध्ये खड्डा आहे, बाउंड्रीवर जास्त हिरवळ आहे वगैरे वगैरे. अर्धी दाढी संपते, गिऱ्हाईक सांगतो आवर, तो म्हणे उठा आता. म्हणे काय झालं? ओव्हर संपली, उठा म्हणे.
काही नाही, फॅन्टसी आहे. आणि हे जीवनाला आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे काही काही साहित्यिक माझ्या मी कथा लिहिली तेव्हापासूनच कथेचा सुवर्णकाळ सुरू झाला किंवा माझ्या कवितेने खूप क्रांती झाली वगैरे, काही कसलीही गरज नाही. तुमच्या कवितेनं कथेनं काही झालेलं नाही. तुम्हाला जे मस्त येतंय ते करा, ऐकणारे मस्त ऐकतील, वाचणारे मस्त वाचतील. म्हणून आज तुम्ही ज्या कथा इथं सांगितल्या, एकतर तुमचा स्वभाव जसा आहे तशी कथा तुम्ही निवडली पाहिजे. तुम्ही गंभीर असलात गंभीर कथा निवडा. रत्नाकर मतकरींच्या कथा आहे, वपू काळेंची एक आठवण आहे. नगरमध्ये मला वाटतं एक तीस चाळीस वर्षापूर्वी इथं स्पर्धा झाल्या होत्या, स सदुसष्ट. पहिल्या दोन कथा जी ए कुलकर्णींच्या आल्या होत्या स्पर्धेमध्ये. म्हणजे जी ए कुलकर्णींच्या कथा समजणं सुद्धा अवघड आहे, ते आठवण सांगतात. आणि वपूच सांगतात की आता तुम्ही तर स्पर्धेचे स्पर्धेमध्ये कथाकथन कराल, पण ज्यावेळेस तुम्हाला पुढं जायचं आहे लवचिक ठेवा. माझी एक कथा आहे, येथे थोक व किरकोळ भावात पुढारी तयार करून मिळतील. मी जसं राजकीय गोष्टी बदलत जातील तशा त्या कथेत घालत जातो, कारण त्यामध्ये लवचिकता आहे. आणि कथा लगेच सुरू करू नका, तिथलेच काही प्रसंग आपण घेतले पाहिजे. जसं वपू सांगतात की पंढरपूरला त्यांचा एकदा कार्यक्रम होता, डॉक्टर श्रीखंडे म्हणून होते, आणि ते म्हटले आपण विठ्ठलाचं दर्शन घेऊ. तर वपू म्हटले आपण वेळेवर जाऊ कार्यक्रमाला, नंतर दर्शन घेऊ. तर ते म्हटले मी ओळखीचा आहे, माझे सगळे पुजारी वगैरे ओळखीचे आहेत, आपण पटकन दर्शन घेऊ. म्हणून ते जातात, विठ्ठलाचं लवकर दर्शन डॉक्टर श्रीखंडेमुळं होतं. वपू येतात तरी थोडासा उशीर होतो आणि ते श्रोत्यांना सांगतात की आम्ही गेलो, डॉक्टरांमुळं माझं लवकर दर्शन झालं. तर देवाला जर लवकर भेटायचं असेल तर डॉक्टर मध्यस्थी मध्यस्थी असणं गरजेचं आहे. आणि मग तिथून त्या कथेला सुरुवात झाली. तर हे सगळं फार मजेशीर हे कथेचं वातावरण तयार केल्यानंतर एकदा श्रोता समरस झाला, एकजीव झाला की कथाकार त्याची कथा तो मन लावून ऐकू शकतो. आणि कथाकथन ही एक अत्यंत सुंदर सादरीकरणाची, आविष्कार करण्याची कला आहे. आणि त्यामध्ये पन्नास पंचावन्न आमच्या या तरुण पिढीच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला. ठीक आहे, ए आय ओ अजून यंत्रमानव आहे का, तर पिढी सगळं अवघड आहे. आम्ही रोबोटच्या डोक्यात आता कृत्रिम बुद्धिमत्ता भरतोय आणि माणसं रोबोटसारखी कृत्रिम वागायला लागलेत. अशी ती सगळी परिस्थिती आता निर्माण होत असताना या पार्श्वभूमीवर आम्ही या कॉलेजमध्ये असताना एम डी कुलकर्णी सर इथं आहे, ते भेटले की आम्ही सांगायचो सर ते सुरू करा, म्हणून to be or not to be त्यांचं सुरू व्हायचं. ते असं मस्त, ते अगदी चौकात सुद्धा to be or not to be. मग खरा त्यांच्यामध्ये तो दडलेला होता. या विद्यालयानं आमच्यावर खूप संस्कार केले आणि पहिल्यापासून तुमच्यासारखे नितळ आणि दूरदृष्टीचे संस्था प्रमुख मोडक सर, नाही तर आम्ही खूप संस्था प्रमुख पाहतो. एक संस्था प्रमुख ज्यावेळेस कॉलेजमध्ये आले, एक प्राध्यापक बाहेर बसलेले होते, ते म्हणे का बसले? ते म्हणे ऑफ पिरियड आहे. म्हणे मग तुम्ही त्यावर का नाही गेले?
असं सुद्धा आहे. तर ते त्या त्या संदर्भात जास्त बोलायला नको, ते एक स्वतंत्र कथा. पण आपण सगळे शिक्षणाशी संबंधित आहात, आपली दृष्टी अशी आहे. आपल्या प्राचार्य स्वतः साहित्यिक आहेत, त्याचा निश्चित हा परिणाम आहे. तुम्हाला गंमत सांगतो, तुम्ही आता कथाकथन शिकल्यानंतर ज्यावेळेस समाजात बाहेर पडाल, सरावानं ही कथा बदलत जाईल. जो स्वतः कथा लिहितो ती अजून छान होते, दुसऱ्याची आधी पाठच करावी लागते, इलाज नसतो, त्यात अजून तुम्ही भर टाका. मला पहिली संधी मॅडम इथं एका गणेश मंडळानं दिली आणि आम्हाला वाटायचं आम्हाला कोणीतरी बोलवावं आणि आमचं ऐकावं नवीन काळामध्ये. आणि त्यावेळेस घरून आमचे डबे यायचे सकाळी एस टीवर, गोल डबा असायचा, आई पाठवायची, पहाटे उठायची, डबे पाठवायची, मग आम्ही पहाटेच पिरियडला यायचो. तर एस टीवरचा डबा आणायला आम्ही काही मुलं जायचे. आम्हाला एक सायकल होती पाच जणांमध्ये, तिला आम्ही द्रौपदी म्हणायचो, तर ती सायकल आम्ही न्यायचो. तर तेवढं समाधान पांडव असल्याचं आम्हाला त्या काळामध्ये सायकलीमुळं मिळायचं. तर ते डबे यायचे, मग जेवायला बसलं की आईनं पाठवलेली ज्वारीची भाकरी अशी चाचपून पाहायची, त्यात एक दोन रुपयाची नोट आई गुपचूप पाठवायची कधी कधी, वडिलांचा डोळा चुकून. मग अलिबाबाची गुहा सापडल्यासारखा आनंद व्हायचा. आणि मग ती फडक्यात भाकरी यायची आणि आई सांगायची फडकं तुम्ही परत डब्यामध्ये पाठवा, रोज इतकं स्वच्छ फडकं आणायचं कुठं, दारिद्र्य होतं. मग आम्ही ते फडकं असं खिशात ठेवायचो, एकमेकाचं कोणी चोरू नये म्हणून. आणि मला एका कार्यक्रमाला कथाकथनाला बोलवलं, तुम्हाला सांगतो मी गेलो, पहिली संधी होती त्यावेळेस मी अशी जोरदार कथा सांगायला सुरुवात केली, समोर सगळे श्रोते वगैरे होते. आणि मग मी पाहिलेलं होतं त्यावेळेस आपल्याला अनुकरण करण्याची सवय असते की मोठमोठाले वक्ते काय करतात, बोलताना ओठ टिपतात, चेहरा पुसतात वगैरे. म्हणून मी खिशात हात घातला, माझ्या लक्षात नव्हतं रुमाल नाही ते फडका आहे. आणि मग मी त्यानं त्या फडक्यानं ओठ टिपणं, चेहरा पुसणं, गंमत अशी की त्या फडक्याला चटणी होती, मिरची होती वगैरे. आणि मग त्यानंतर माझा जो मुद्राभिनय आहे तो तुम्ही विचारूच नका काय होतो. तर हे यातून आम्ही सुरू झालो आणि खूप प्रचंड अनुभव. कॉलेजला बोलवलं का मला पहिल्यांदा कथा करणार, बरं गाडी पाहिजे, पाहुणा कसा आला पाहिजे, गाडीमध्ये आला पाहिजे, म्हणजे तो पुढं काय बोलतो हा विषय वेगळा आहे, पण तो गाडीत आला पाहिजे. म्हणजे असा पाहुणा आलाय मग सगळे त्याचं स्वागत करतायत विषय. आता पूर्वी गाडी असण्याचा विषय नव्हता, आम्ही विद्यार्थी होतो. मग माझा एक मित्र होता, त्याच्याकडे डिझेल बुलेट होती, असे सगळे वायर्स वगैरे लोंबलेल्या दुधाची, दोन्ही बाजूला कॅरियर होते. तर त्याला म्हटलं आपण नाही गाडी तर हिच्यात तरी जाऊ ना, काहीतरी गाडी आहे जाऊ. तर तो म्हटला एक दहा मिनिट तरी किका मारल्याशिवाय ही सुरू होत नाही. मग तू पाहुणा आहे तर बघ. तर म्हटलं काही इलाज नाही आता गाडीच ना, आपण असं करू म्हटलं, कथाकथन सुरू करू कॉलेजमध्ये, तू माझ्यासमोर बस आणि कथा संपायला एक दहा पंधरा मिनिटं असताना मी तुला खून करील, तू बाहेर जा, किका मारायला सुरुवात कर. आणि ज्यावेळेस गाडी सुरू झाल्याचा आवाज येईल त्यावेळेस मी कथा थांबवेन.
मग आपण असे रुबाबात बसून जाऊ, काय त्याला येणार. मग आम्ही गेलो. गेल्यानंतर मग सुरू झाला कार्यक्रम. तो समोर बसला. काही मिनिटं बाकी असताना मी त्याला फोन केली. बाहेर माझं लक्ष कथेकडं नव्हतंच, कसं आवाज येतो. मग एकदाची ती बुलेट धाप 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 डिझेल बुलेट सुरू झाली. म्हटलं कार्यक्रम संपला, निघालो. प्राचार्य म्हटले चला तुम्हाला पोहोचवायला येतो. म्हटलं तुम्ही काही येऊ नका, कारण परिस्थिती काय होती आम्हाला माहीत होतं. पण आता पद्धत असते, ते म्हणे नाही. मग प्राचार्य आल्यामुळे बाकीचे प्राध्यापकही आले आणि मग ते बुलेटजवळ आम्ही आलो. त्या दोन्ही कॅरियरमध्ये मी पाय घातले आणि बसून गेलो. त्या किसनला असं वाटलं की आता जाण्याची वेळ झालेली आहे आणि जाताना गाडी बंद पडू नये म्हणून त्यानं ती इतकी जोरात रेस केली. तुम्हाला सांगतो, डिझेल बुलेट तिच्या सायलेन्सरमधून जो काळा ढग निघाला धुराचा, ते आम्ही जाऊस तर ते सगळे त्यात हरून गेले. मी म्हटलं आता प्राचार्य नक्की म्हटले असतील पाहुणे आले आणि तोंड काळं करून गेले, त्याच्या पलीकडे काही नाही. अशी गमतीत. आणि हे करावं लागतं, कारण प्रत्यक्ष गेल्याशिवाय समजत. एका हायस्कूलमध्ये भर दुपारी कार्यक्रमामध्ये पिलरला माईक बांधलेला होता, अशी दोरी होती आणि माईक असा बांधलेला, आणि वारं सुटलेलं होतं. वाऱ्यानं माईक हल्ला की मी असा हलायचो. आता मुख्याध्यापक माझ्याकडे संशयित नजरेनं पाहायला लागले की त्यांना वाटलं की सगळे पाहुणे असेच येत आहेत, एखादा तरी बरा यावा. मग जा जाऊस तर ते माझ्या तोंडाजवळ येत होते, असे वास घेऊन पाहत होते. हरवलं. तर हे हे.